की तुम्ही जे काही चर्चा कराल तुम्हाला एखादी गोष्ट गंभीर वाटली ही पालकमंत्र्याच्या कानावर घालायला पाहिजे त्यावेळेस मी आल्यानंतर मला त्याच्याबद्दलची निवेदन द्या मी अधिकाऱ्यांनी घेऊन ते प्रश्न कसे मार्गी लावायचे ह्या प्रकारे आपण ते प्रश्न मार्गी लावू त्याच्यामध्ये एकंदरीतच प्रचार प्रसार आणि संघटन मजबूत करण्यासाठी डिजिटल प्लॅटफॉर्मचा पण वापर आपण केला पाहिजे पण तो चांगल्या कामाकरता केला पाहिजे काय काय वेळेस मी बघतो ते मीडियाचा वापर सोशल मीडियाचा विशेषतः त्याच्यातून एखादी व्यक्ती कुठल्या समाजाची असेल तर दुसऱ्या समाजाच्या माणसांनी त्याच्या व्हॉट्सअपवरून त्याला काहीतरी शिविगाळ करायची काहीतरी चुकीचं बोलायचं व्हॉट्सअप पाठवायचे हे करू नका मी आज देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री आहेत मी उपमुख्यमंत्री आहे त्याच्यामुळं महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आता आमचे नेते पदावर बसलेले आहेत कोण आमचं काय करणार आहे असलं मनात आणू नका त्यामध्ये आता टेक्नॉलॉजी एवढी पुढं गेली तुम्ही जर एखादा व्हॉट्सअप कुणाला केला आणि नंतर तो डिलीट केला तुम्हाला वाटेल मी डिलीट केला आता काय कुणाला कळत आहे तुमचा फोन ताब्यात आल्यानंतर घेतल्यापासून जे व्हॉट्सअप डिलीट केले ते सगळे रेकॉर्ड येते ते सगळे फोटो काय असतील ते येत आहे सगळे मेसेजेस तिथे येतात या प्रकारे सगळ्यांची आमच्या ग्रामीण भागात अंडी पिल्ल बाहेर निघतात कृपा करून मी फार पोचलेला आहे अशा प्रकारची भाषा मनामध्ये आणू नका जर त्याच्यात तुम्ही अडकला तर अशांना सोडवायला मी पुढे येणार नाही मी उलट पोलिसांना सांगेल ह्याला टायर मध्ये घ्या त्याला फोकून काढा हे असलं नाही चालणार मी काही काहींना तर मकोका लावायला सांगितलेला आहे मी दादागिरी अजिबात कुणाचीच कपून घेणार नाही आणि विरोधी पक्षाची पण कपून घेणार नाही ज्यांचा राजकारणाची अर्थार्थी संबंध नाहीये आशांची पण खपवून घेणार नाही घ्या बाहेर निघत आहे त्याची तपासणी जातील त्याच्यात तथ्य आहे का नाही हे पाहिलं जाईल उगीचच काही कुणाची बदनामी करण्याचा प्रयत्न केला गेला तर तोही खपून घेतला जाणार नाही परंतु कुणी जर चुकीचंच वागत असेल आणि ते दागेदोरे लांबपर्यंत पर्यंत पोहोचत असतील तर तिथं पण पाठीशी घालण्याचं काम केलं जाणार नाही आणि दुसरं जे प्रवक्ते असतात ना बोलणारे त्यांनी फार तोलून मापून बोला बाबा उगीच काहीतरी असं काहीतरी बोलून कुठल्या समाजाला राग येईल किंवा तो समाज आपल्या पक्षावर नाराज होईल असलंही वक्तव्य करण्याच्या भानगडीत पडू नका आम्हाला पण ते दांडगं घेऊन येतात हा दादा तुमचं काय म्हणणं आहे थांब ना जरा माहिती घेऊन तुमचं काय म्हणणं आहे जरा माझ्यासारख्याला पण मी उपमुख्यमंत्री असलो तर माहिती घेतल्याशिवाय सहसा बोलत नाही आईच्या पोटात कुणीच शिकून येत नाही जन्माला आल्यानंतरच एक एक दिवस आम्ही आज देखील जरी आमचं व इतकं झालेलं असेल तरी देखील आम्ही रोज काही शिकण्याचा प्रयत्न करतोय नवीन नवीन रोज शिकता येतं मग मीच सर्व गुण संपन्न आहे असं पण समजण्याचं काही कारण नाही आणि पदाधिकाऱ्यांनी पण माझा कार्यक्रम ह्यांनी हाणून पाडला कुणी कुणाचा कार्यक्रम हाणून पाडत नाही तुम्ही कार्यक्रम घेत चला त्याच्यामध्ये जे कार्यक्रम आम्हाला द्यायचे ते आम्ही देऊ पण ह्यांनी कार्यक्रम हाणून पाडला त्यांनी कार्यक्रम हाणून पाडला असं काय डोक्यात आणता चांगलं चांगला विचार करा ना साधू संतांनी काय सांगितलेलं आहे त्याचं जरा आचरण करा आणि निर्व्यस्ती राहा ते एक महत्वाचं आहे नाहीतर काय मग ते खरं नाही या पद्धतीनं बाबांनो आपण पुढे जाऊ